सगळं मिळून या पुढे पुढे या ना. कोरोना नाही झाला मला. रस्त्याच्या पुढे नका येऊ बरं. वहिनी पडलं बिडलं तर बघा, तुमची तुमची जबाबदारी. बर, आणि उखाणा?
उभी होते मळ्यात.
कशाला ग मळ्यात उभं राहिला? उभी होते मळ्यात. बाळा जाता तू इकडे मागे. हा,
उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात.
तळ्यात कशाला गेली? तळ्यात तर पाणी असते की. हा, हे लहान मुलं कार्यकर्त्यांना विनंती, प्लीज पाठीमागे बसवा त्यांना सगळ्यांना. डिस्टर्ब होते मध्ये मध्ये. जा मागे, तर बॉडीगार्डला खाली पाठवल, उचलून आपटतील खाली. चला. हा, तळ्यात चाललं होतं तुमचं. हा, तळ्यात.
उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात, पुसारामरावांचं नाव घेते मैत्रिणींच्या मळ्यात.
धन्यवाद. टाळ्या वाजवा की हो. सर्वांना टॅक्स आहे. महिलांना आरक्षण किती आहे? पन्नास टक्के. पण आज आपण या कार्यक्रमामध्ये शंभर टक्के आरक्षण देतोय, तीन तास टेन्शन फ्री. आलं लक्षात? त्यामुळे टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. नमस्कार वहिनी, तुमचं नाव? थांबा की आता. जय राजा.
कोणाला आईसारखी माया जगात नसते कोणाला. निखिल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला.
धन्यवाद. क्या बात आहे. धन्यवाद माऊली. हप्ता राहिला विचारायचा, काय सांगायचं. हा, तुमचं नाव?
लक्ष्मी अमर लावंड.
बर, आणि उखाणा?
प्राजक्ताचे फूल म्हणजे सौंदर्याचे प्रतीक, अमररावांसारखे पती मिळाले सात्विक.
धन्यवाद. ज्या वहिनींचा हलक्या वहिनी बरं आहेत का? ते कलर टीव्ही कुठे गेला तुमचं बाळ? आहे ना? बर, तुमचं नाव?
सुचिता हर्षल पाटील.
आणि उखाणा?
इंग्लिशमध्ये तांदळाला म्हणतात राईस.
हा, होय का? खरं खरे, मला माहितीच नव्हतं. हा, इंग्लिश मध्ये कळलं का हो वहिनी? आजीबाई कळलं का तुम्हाला? तांदळाला राईस म्हणतात, शिकून घ्या. हा,
इंग्लिशमध्ये तांदळाला म्हणतात राईस. हर्षलराव माझे पहिली चॉईस.
खरं? क्या बात आहे बाई, काय हा प्रकार. माझं नाव नको सांगू हं? नाही सांग बिंगसाल बाई. हा, काय दोघी एकाच टेम्पोत बसून आला का काय तुम्ही? शेजारी शेजारी. ओके. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
भारती विपुल कांबळे.
बर, आणि उखाणा?
बटाट्याची भाजी केली खोबरं किसून.
आज मी बटाटाच केला होता, पण लयच तिखट झाला म्हणून खाल्लंच नाही, तशीच उपाशी आले. हा,
बटाट्याची भाजी केली खोबरं किसून, विपुलचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
धन्यवाद माऊली. लांब का चालला? पुढे या की. कोरोनाची लस घेतली मी. हा, आणि उखाणा?
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रोहिदासराव.
बाई, थंडीच वाजायला लागली. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी म्हटल्यावर थंडीच वाजायला लागली मला. हा, मग पुढे?
रोहिदासरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
काय काय हे मम्मी काय?
होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. नमस्कार.
माझं नाव रितिका कुणाल गौर.
माझं नाव पूजा काळभोर.
उखाणा सांगू?
घ्या दोन चार शिव्या, नाही तर वहिनी मदत मग काय करू म्हणलं, घ्या दोन चार शिव्या द्या. हा.
ऐका मग. वाघोलीच्या क्रिकेट स्टेडियमला झाली क्रिकेटची मॅच.
कधी झाली होती?
कुणालरावांनी मारला छक्का, रितिकानी पकडली कॅच.
क्या बात आहे, मस्त. नमस्कार वहिनी. बाई, परत एकदा. हा, ते बाई
बाई.
बाई, काय हा प्रकार? अर्धा.